हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे आपलं. तर इथे आहे दोन कलरचं ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही. साडीतलं आहे, सिंथेटिक साडी आहे आणि इथे दोन कलर दिलेला आहे, प्रिंटेड आहे आणि प्लेन आहे. तर आता इथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हे आहे बाहीचे हे आहे, तिथे बघू शकता आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि बाही आणि बाकीचे पार्ट्स जे आहेत ते तर अशा प्रकारे आहे. तर हे ही जी लेस आहे आपण ही पाठीमागे लावणार आहोत आणि ही जी लेस आहे ही काढून टाकणार आहे मी आणि याची आपल्याला डिझाईन करायची, कारण हे आहे तर बाहीला पण लावू शकतो आपण. तर चला मग करूया कटिंग. तर हे आहे पेपर कटिंग. तर पेपर कटिंगवरनं आपल्याला अडतीस साईजचं करायचं आहे, छत्तीस साईजची आहे. तर चला मग तर उंची पहिले काढून घ्यायची आहे. तर मला उंचीमध्ये साडेनऊ पाहिजे आहे, तर मी इथे अर्धा इंच घेतलेला आहे जास्तीचं, कारण आपलं शिवणामध्ये जाईल. तर खालच्या साईडने आपल्याला पट्टी न लावता आपण डायरेक्ट कपड्यावरच आपण हे करणार आहे, त्यामुळे आणि अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल. आणि रुंदी कशी काढायची आहे तर छातीचा चौथा भाग घेऊन घ्यायचा पूर्ण पहिले. तर छातीचा चौथा भाग आहे, तर इथे आपल्याला साडेनऊ घ्यायचा आहे, दीड इंच जास्तीचं घ्यायचं आहे. तर इथे दीड इंचाचा आपल्याला एक्स्ट्रा कापड लागणार आहे. तर इकडच्या साईडने आपल्याला तीन इंचावरती आणि आणि आकार देऊन द्यायचा आहे.
तर अशा प्रकारे आकार देऊन द्यायचा आहे आणि बॉटम किंवा जे आपलं दंडघेर आहे तो आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे, जेवढा असेल तेवढा. आणि इथे दीड इंचाचा आपल्याला मार्जिन टाकायची आहे. साडेसहा इंच आपल्या दंडघेर आहे आणि आपल्याला इथे पट्टी जॉईन करायची आहे. आता इथे चला कट करून घेते मी. आणि आता आपल्याला काढायचा आहे पाठीमागचा भाग. तर आता थर्टी एट साईजचं ब्लाऊज आहे, आपल्याला कुठे कुठे वाढवायचं आहे. इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे आणि हे पार्ट्स आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे.
तर इथे झालेली आहे बाही तयार. तर इथे हा जोड पण आपण लावणार आहोत इथे या साईडला. तर ही बाही बाहीला मी केलेली डिझाईन आहे किंवा मग ही जी डिझाईन आहे ही मी बाहीला लावलेली आहे आणि ही लेस पण काढून ठेवलेली आहे. आणि ह्या ज्या पट्ट्या आहे ह्या पट्ट्या आणि क्रॉस पट्टीला पण आपल्याला जोड लागणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा आहे कटोरी साईडचा ब्लाऊज आणि ही आहे कटोरी. तर थर्टी एट साईजचा ब्लाऊज आहे आणि ते ब्लाऊज जे आहे ते आपण चौकोनी गळा शिवणार आहोत. आणि चौकोनी गळा डायरेक्ट सरळ कापणार आहे मी. आणि इथे आपल्याला जेवढं आपली गळ्याची रुंदी आहे तेवढं आपल्याला इथे डिझाईन तयार करायची आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला माझ्या आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघायसाठी बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून नोट व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला स्टिचिंग पण करणार आहोत आपण.